महाविकास आघाडीचे उमेदवार के.पी. पाटील यांना मुस्लिम बांधवांचा पाठिंबा, जिल्ह्यातील पहिलाच एकत्रित निर्णय. कोल्हापूर जिल्ह्यात विविध उमेदवारांना पाठिंबा दिला जात असल्याचं दिसत असलं तर एखाद्या समाज बांधवांनी एकत्रितपणे निर्णय घेतल्याची पहिलीच घटना घडली आहे. मुस्लिम समाज बांधवांनी के.पी. पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार महाविकास आघाडीच्या आजरा भुदरगड राधानगरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार के.पी. पाटील यांना जाहीर पाठिंबा सर्व समाजातून मिळत असल्याचं दिसतंय. माजी उपनगराध्यक्ष, अध्यक्ष जामियते उलमा ए हिंद, संस्थापक चेअरमन न्यू आजरा रोड लाईन्स हाजी आलमभाई नाईकवाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी हाजी सुलेमान दरवाजकर व अब्दुल मानगावकर यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी अब्दुल मजीद पठाण, हाजी शौकत अली दरवाजकर, हुसेन साब खुदबुद्दीन दरवाजकर, अशकर लष्करे, हाजी उमरानभाई मानगावकर, हाफिज इरफान लाडजी, सत्तार ढालाईत, अब्दुल अजीज दरवाजकर, कलाम तकीलदार, रसूल तकीलदार, साजिद खदबी, जब्बार तकीलदार, अब्दुल रहमान लमतुरे, न्यामत पीरखान, बशीर शेडवणकर, इक्बाल हिंगलजकर, इस्माईल शेख, नवेद लमतुरे, इम्रान पटेल, आमिर अल्लानूर खेडेकर, आरिफ मुल्ला, नासिर ढालाईत, मोईन शेख, मनसूर हिंगलजकर, फैयाज मीराभाई, शम्स तकीलदार, जावेद पठाण, इम्रान सुलेमान, सोनेखान, कैफ हिंगलजकर, अबुतलहा नायकावडे, अल्लाबक्ष पठाण, अल्लानूर शेख, इब्राहिम तकीलदार आदी जण उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
मी आलम अहमद नाईकवाडे, आजरा नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष व जमियत उलमा हिंदचे तालुका अध्यक्ष. आमचे आजरा शहरातील प्रतिष्ठित मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नागरिक, आज आम्ही आपल्या अन्वेषण लाईव्हला मुलाखत देत आहे. आदरणीय श्री सतेज बंटी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुस्लिम समाजाच्या हितासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार श्री के.पी. पाटील साहेब यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे.
अब्दुल मानगावकर, माननीय श्री आलम नाईक नावडे, माजी उपनगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहे.
मी ॲडव्होकेट जावेद दिडबाग, या आजऱ्यामध्ये राधानगरी विधानसभा मतदारसंघातील जी निवडणूक आता आलेली आहे, त्यामध्ये छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले यांच्या विचारसरणीच्या दृष्टीनं जी काही महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडी स्थापन झालेली आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब, तसेच उद्धव ठाकरे साहेब आणि आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ जिल्ह्याचे नेते सतेज पाटील साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहे.
सुलेमान मोहम्मद दरवाजकर, आजरा. सतीश बंटी पाटील साहेब आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्या ज्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत आहोत आणि आम्ही महाविकास आघाडीला जाहीरपणे पाठिंबा देत आहोत.